आपल्या चॅनलवर सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आहे सोमवती अमावस्या आणि आजच आहे शनी जयंती. तर आज सोमवार आहे आणि सोमवारी आलेली जी अमावस्या असते तर त्याला सोमवती अमावस्या असं म्हणतात. आणि आज दुपारी सव्वा बारा वाजता ही सोमवती अमावस्या सुरू झालेली आहे आणि उद्या मंगळवारी आठ वाजेपर्यंत सोमवती अमावस्या असणार आहे. आणि विशेष म्हणजे आज शनी जयंती पण आहे. त्यामुळे बघा सोमवती अमावस्या आणि शनी जयंती असा विशेष योग आज तयार झालेला आहे. आणि आज जर तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर रात्री झोपायच्या आधी ही वस्तू ठेवली तर आपल्या आयुष्यातले जे काही अडचणी, दुःख आहेत, त्याचबरोबर कितीही संकट आपल्या आयुष्यामध्ये आलेली असू देत, विघ्न असू देत, सततच्या वादावादी किंवा कटकटी, भांडणं असू देत, घरातले आजारपण असू द्यात किंवा घराची प्रगती थांबलेली असेल तर नक्कीच तुम्ही हा उपाय जो आहे तो आज करू शकता. आज सोमवती अमावस्या आहे आणि शनी जयंती देखील आहे. आपल्या मागची दुःख किंवा आपल्या आयुष्यातल्या अडचणी, संकट जे आहेत ती दूर व्हावीत आणि आपल्या घरामध्ये सकारात्मक शक्ती वाढावी यासाठी हा उपाय नक्कीच तुम्ही आज करा. कारण आज दोन योग जे आहेत ते जुळून आलेले आहेत. या उपायामुळे आपल्या मागच्या अनेक प्रकारच्या त्रासातून आपली सुटका होते, घरादाराची प्रगती होते, स्वतःची प्रगती होते, आजारपण जे आहेत ती दूर होतात. नक्की आज सगळ्यांनी हा उपाय करा. उपाय कसा करायचा आहे तर तुम्ही रात्री झोपण्याच्या आधी फक्त ही वस्तू उंबरठ्याच्या बाहेर ठेवायची आहे. वेळ काय आहे तर लक्षात घ्या, आज दुपारी सव्वा बारालाच अमावस्या लागलेली आहे आणि उद्या मंगळवारी सकाळी आठ वाजेपर्यंत ही अमावस्या असणार आहे. त्यामुळे अगदी तुम्ही रात्रभरामध्ये कधीही हा उपाय करू शकता. जेव्हा कधी तुम्ही झोपणार आहात त्याच्या आधी फक्त ही वस्तू तुम्ही उंबरठ्याजवळ ठेवून द्यायची आहे. याचे अनेक शुभलाभ आपल्याला पाहायला मिळतात. बघा, अमावस्येचा जो दिवस असतो तर तो लक्ष्मी प्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाचा समजला जातो. त्याचबरोबर पितृसेवेसाठी हा महत्त्वाचा दिवस समजला जातो. या दिवशी जर आपण काही उपाय केले छोटे छोटे तर यामुळे अनेक प्रकारच्या पितृदोषातून किंवा आपल्या मागच्या त्रासातून सुटका होते. आर्थिक प्रगती होत नसेल, लक्ष्मी प्राप्ती होत नसेल तर या सेवेमुळे लक्ष्मी प्राप्ती देखील होते. अडकलेले पैसे मिळणे किंवा मग धनलाभ होणे किंवा आपले व्यवसाय काही असतो तर तो देखील चांगला चालू लागतो. आपले जे अडकलेली कामं आहेत ते देखील पूर्णत्वाला जातात. त्यामुळे नक्की हा उपाय करा. आणि बघा, शनी जयंती पण आहे, त्यामुळे जो त्रास आपल्याला शनीचा होत असतो तो देखील या उपायामुळे कमी होतो. त्यामुळे बघा, हा दिवस जो आहे आजचा अत्यंत महत्त्वाचा आहे. तुम्ही कधीही रात्रीमध्ये हा उपाय करू शकता. अवश्य न विसरता ही वस्तू तुम्ही उंबरठ्याच्या बाहेर ठेवा. कशी ठेवायची आहे हे मी तुम्हाला आता सांगते. आता बघा, तुम्ही हा उपाय करण्यासाठी आपल्या उंबरठ्याची स्वच्छता करून घेणं महत्त्वाचं आहे. उंबरठा जो आहे आपला मुख्य प्रवेशद्वार आहे, ते अत्यंत महत्त्वाचं असतं. अमावस्येच्या दिवशी ते आपल्याला स्वच्छ करून घ्यायचं आहे. तिथूनच माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते. बघा, उंबरठाच आपल्या घराचा अस्वच्छ असेल तर काहीही उपयोग होत नाही. त्यामुळे एखाद्या ओल्या कापडाने उंबरठा स्वच्छ करून घ्या. गोमूत्र तुमच्याकडे असेल तर अवश्य गोमूत्र आपल्या उंबरठ्यावर शिंपडून घ्यायचं आहे. रात्री झोपण्यापूर्वी पण तुम्ही अशा प्रकारे गोमूत्र शिंपडू शकता. गोमूत्र नसेल काही हरकत नाही, पाणी घ्या, पाण्याने उंबरठा जो आहे तो पुसून घ्या. आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला आठ रेषा ज्या आहेत कुंकवाने तिथे काढून घ्यायच्या आहेत. तर आता कुंकवाच्या आठ रेषा म्हणजे काय, तर अष्टलक्ष्मीचं ते प्रतीक म्हणून आपल्याला आठ अशा प्रकारे कुंकवाच्या रेषा ज्या आहेत त्या तिथे ओढून घ्यायच्या आहेत. हळद कुंकू लावून घ्यायचं आहे उंबरठ्याला. अष्टलक्ष्मीचं आपल्याला नामस्मरण करायचं आहे. हे तुम्हाला फक्त करून घ्यायचं आहे. यासाठी फक्त दोन मिनिटं लागतील. उपाय करण्याआधी मुख्य देवघरातला दिवा जो आहे तो प्रज्वलित करून घ्या आणि त्यानंतर हा उपाय तुम्ही करू शकता. तर आता काय करायचं आपल्याला, बघा, एक डिश घ्यायची आहे आपल्याला. त्या डिशमध्ये आपल्याला खडं मीठ टाकायचं आहे. खडं मीठ नसेल, आणणं शक्य नाही तर तुम्ही बारीक मीठ वापरू शकता, पण जर खडं मीठ आणणं शक्य असेल तर तुम्ही खडं मीठ वापरू शकता. ते खडं मीठ आपल्याला त्या डिशमध्ये घ्यायचं आहे. छोटीशी प्लेट असली तरी चालेल किंवा एखादी मातीची पणती असली थोडीशी मोठ्या साईजची तरी चालेल. त्यामध्ये खडं मीठ भरून घ्या. आता काय करायचं आहे, त्यावरती एक दिवा ठेवायचा आपल्याला. तुम्ही कणकेचा दिवा बनवा किंवा मग मातीचा दिवा वापरला तरी चालेल. आता या दिव्यामध्ये आपल्याला चार वाती टाकायच्यात, म्हणजे चौमुखी दिवा आपल्याला करायचा आहे, हे लक्षात घ्या. मातीचा दिवा असेल तर चार वाती चार दिशांना टाकून घ्या तुम्ही. जर कणकेचा बनवणार असाल तर थोडासा खोलगट असा चौकोनी दिवा तुम्ही बनवू शकता. चौमुखी दिवा बनवून घ्यायचा आहे, म्हणजे चार दिशांना चार वाती आल्या पाहिजेत. तो दिवा त्या मिठावर ठेवायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल किंवा मग तुम्ही तिळाचं तेल त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. कोणतंच यापैकी तेल नसेल तर जे कोणतं तुम्ही तेल देवांसाठी वापरताय ते तेल या दिव्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, हा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. आता प्रज्वलित केल्यानंतर बघा मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याच्या जवळ तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे, हा चौमुखी दिवा. तो प्रज्वलित केल्यानंतर त्याला हळद कुंकू लावून घ्यायचे आहे.
आता त्यामध्ये आपल्याला एक रुपयाचं नाणं टाकायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला त्यामध्ये दोन चांगल्या लवंगा टाकायच्या आहेत. फूल असलेल्या, फूल नसलेल्या किंवा मग खराब झालेल्या लवंगा घेऊ नका. चांगल्या दोन लवंगा टाकायच्या आहेत आणि त्याचबरोबर फक्त दोन काळे मिरे आपल्याला यामध्ये टाकायचे आहेत. एवढंच तुम्हाला त्या दिव्यामध्ये टाकायचं आहे. तिथे बसून तुम्हाला हात जोडून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे आणि आपल्या घरामध्ये ज्या काही नकारात्मक ऊर्जा आहेत त्या दूर होऊ द्यात, जे काही दोष असतील तर ते दूर होऊ द्यात आणि माझ्या घरावर नेहमी लक्ष्मीची अखंड कृपा राहू द्यात अशी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. आता हा दिवा तुम्ही मुख्य दाराच्या उजव्या बाजूला प्रज्वलित करायचा आहे. म्हणजे आपण दारामधून बाहेर पडत असताना आपल्या उजव्या हाताला आला पाहिजेच, म्हणजेच मुख्य दरवाजाच्या उजव्या हाताला हा दिवा तुम्हाला ठेवायचा आहे. आता हा दिवा किती वेळ ठेवायचा, जोपर्यंत तो दिवा चालू आहे तोपर्यंत तो तसाच ठेवायचा आहे, तो आपण विझवायचा नाही. काही कारणाने हवेने तो विझला तर विझू द्या, तुम्ही पुन्हा प्रज्वलित करू शकता. तर तिथे आपल्याला दिवा प्रज्वलित केल्यानंतर स्मरण करायचं आहे शनिदेवांचं, भोलेनाथांचं, माता लक्ष्मीचं आणि आपल्या घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होऊन सकारात्मक ऊर्जा वाढावी यासाठी तुम्हाला तिथे प्रार्थना करायची आहे. माता लक्ष्मीने अखंड वास करावा यासाठी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा उपाय अत्यंत प्रभावी आहे. तर अशा प्रकारे हा आपल्याला दिवा जो आहे तो मिठामध्ये, मिठाचा आसन देऊन आपल्या मुख्य दरवाजाच्या बाहेर उंबरठ्याजवळ ठेवायचा आहे. हे लक्षात घ्या, अमावस्येच्या रात्री जर आपण अशा प्रकारे चौमुखी दिवा मिठाचा आसन देऊन जर आपल्या उंबरठ्याच्या बाहेर ठेवला तर अनेक प्रकारच्या त्रासामधून आपल्याला मुक्तता मिळते, अडचणीतनं आपल्याला सुटका मिळते आणि आपली खूप चांगली प्रगती होऊ लागते. आणि बघा, आज विशेष म्हणजे सोमवती अमावस्या आणि शनी जयंती आहे. त्यामुळे बघा, जे आपण लवंग टाकत आहोत, एक रुपयाचं नाणं टाकत आहोत, त्यामुळे आपल्या घराकडे माता लक्ष्मी आकर्षित होते आणि जे आपण काळे मिरे टाकतोय दोन, यामुळे अनेक प्रकारचे नजरदोष आपल्या घराला लागलेले असतात ते देखील दूर होतात आणि आपल्यावर शनिदेवांची कृपा राहते. आणि हा दिवा आपण चौमुखी लावतोय म्हणजे चारही दिशांना याची वात जी आहे ती प्रज्वलित केलेली असते. त्यामुळे सर्व देवी देवता, पितरांचा, शनिदेवांचा आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो आणि आपल्या आयुष्यात येणारे प्रत्येक अडचणी, प्रत्येक विघ्न शनिदेवांच्या आशीर्वादाने, भोलेनाथांच्या आशीर्वादाने दूर होतात. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा अखंड वास राहतो. त्यामुळे हा उपाय प्रत्येकाने करायचा आहे आज.
तुम्ही व्हिडिओ बघितल्यानंतर कधीही हा उपाय लगेच करू शकता, काही हरकत नाही. अगदी तुम्ही संध्याकाळी आता सातला आठला केला किंवा अगदी उशिरा केला रात्री तरीही चालणार आहे, कारण आज अमावस्येचाच दिवस आणि अमावस्येचीच रात्र आहे, त्यामुळे हा उपाय तुम्ही कधीही करू शकता. आता जे मंगळवारी उद्या सकाळी काय करायचं आहे, जे मीठ आहे ते वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित करा किंवा नळाखाली तुम्ही ते धरू शकता. फक्त ते खाण्यामध्ये किंवा स्वयंपाकामध्ये कुठेच खाण्यासाठी वापरू नका, ते आपल्याला पाण्यातच विसर्जित करायचं आहे. आणि बाकीचे जे साहित्य आहे ते देखील आपल्याला पाण्यामध्येच विसर्जित करायचं आहे. जो दिवा वापरलेला आहे तुम्ही किंवा जे साहित्य आहे त्यामध्ये ते आपण सगळं पाण्यात विसर्जित करणार आहोत, हे लक्षात घ्या. पुन्हा ते आपल्याला साहित्य कुठेच वापरायचं नाही. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे आज प्रत्येकाला हा उपाय करता येईल. घरातील कोणीही व्यक्ती हा उपाय करू शकतात. महिलांना मासिक पाळी असेल तर घरातील इतर कोणाकडूनही हा उपाय तुम्ही करून घेऊ शकता. सूतक असेल किंवा वेटाळा असेल तर मात्र तुम्ही हा उपाय करू शकत नाही.